बघा, kapil patil foundationच्या वतीनं जो उद्या पडघा टोलनाक्यावर कार्यक्रम आयोजित केला आहे, खरं म्हटलं तर जे टी राजा म्हणून तेलंगणाचे आमदार आहे याच्यावर एकशे पाच पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. अठरा ते वीस गुन्हे हे जातीय तेढ निर्माण करणारे आहेत आणि अशा व्यक्तीला येत्या सतरा तारखेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ईदचा सण हा मोठ्या प्रमाणात संपूर्ण हिंदुस्थानात आणि भिवंडीत साजरा केला जातो आणि अशा वेळेस त्या सणाच्या बरोबर दोन दिवस अगोदर जाणीवपूर्वक टी राजाला इथं बोलवून जो काय जातीय तेढ निर्माण करण्याचा किंवा जातीय दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न कपिल पाटील निवडणूक हरल्यानंतर करत आहेत, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि मी आजही सांगतो कपिल पाटलांना, अशा प्रकारचं कृत्य करू नका. गेल्या अनेक वर्ष आम्ही सर्व भिवंडीतील हिंदू मुस्लिम बांधव एकोपाने राहतो, प्रेमाने राहतो, आमच्या सर्वांमध्ये एकतेची भावना आहे. आणि सकल हिंदू समाज, मी देखील एक हिंदू माणूस आहे, मी देखील माझ्या धर्माचं पालन करतोय, परंतु माझ्या धर्माची शिकवण आहे की माझ्या धर्माचं पालन करताना इतर धर्माचं आदर करणे. आणि म्हणून ईदच्या दोन दिवस अगोदर अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवणे हे खरं म्हणजे कपिल पाटलांसाठी योग्य नाही. मुद्दामून तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, माझी लोकसभा निवडणुकीच्या अगोदरची भाषणं तपासा. मी अनेक वेळा बोललो आहे की गावागावात आणि भावाभावात भांडणं लावण्याचं काम कपिल पाटीलनी केलं आहे. आणि आत्ता त्याही पलीकडे जाऊन जे हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा हा जो कट किंवा कारस्थान कपिल पाटील करत आहे हे चुकीचं आहे. दोन दिवसात ईदचा सण आहे, आपण सगळ्यांनी आपली देखील दिवाळी असतो, होळी असतो, गणपती बाप्पा असतो, सगळे मुस्लिम बांधव आमच्याकडे देखील येतात, आम्ही देखील ईदला त्यांना शुभेच्छा देतो. अशा वेळेस अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजन करणे चुकीचं आहे. खरं म्हटलं तर त्या कार्यक्रमाला मी स्वतः शुभेच्छा दिलेल्या आहेत, कार्यक्रमाला आमचा विरोध नाही, परंतु टी राजासारखी व्यक्ती तिकडे येत असेल त्याला माझा विरोध.
म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला वाटतं भडकाऊ भाषण होऊ शकतं?
हो नक्की. अरे भडकाऊ भाषण काय, आता आपण स्टेटस बघा ना, मी मुद्दाम तुमच्यासाठी सादर करतो ना.
नक्की मग याच्यावर तुम्ही काय कारवाईचं तुम्ही ऍक्शन काय घेतलेलं आहे?
नाही नाही आता हे स्टेटस तुम्ही आता बघितलं, यांच्यावर देखील आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत. परंतु अशा प्रकारे वर्तन किंवा नीच कृत्य हे कपिल पाटील फाउंडेशनने करू नये, एवढा माझा आज देखील सल्ला आहे. अगोदरचे तुम्ही केलं गावागावात, भावाभावात, बस आता आमच्या हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये अशी तेढ निर्माण नका करू. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी देखील हिंदू आहे, मी देखील माझ्या धर्माचं पालन करतो ना. तुम्ही कधीही माझ्या डोक्यावर टीका बघा, पण माझ्या धर्माची शिकवण आहे की इथं सर्व धर्मियांचा आदर करा आणि तो आदर करतोय म्हणून एवढे वर्ष हिंदुस्थान एक संघ आहे आणि तो हिंदुस्थान आणि आमची भिवंडी ही अखंड एक संघटित राहिली पाहिजे असं माझं मत.
एक मोठा आरोप तुम्ही कपिल पाटलांवर करताय, जे अं, माजी केंद्रीय मंत्री आहेत, तर ते दंगली घडवू इच्छितात भिवंडीमध्ये.
बघा, मी काय बोललो, जे टी राजा येतात एकशे पाच पेक्षा जास्त गुन्हे आहेत, अठरा ते वीस गुन्हे हे जातीय दंगली घडवण्याचे किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचे हे आहेत. आणि आता आपण पाहिलं असेल तर ते उद्या येतात म्हटल्यावर स्टेटस बघा ना मुलांचे, जर अशा प्रकारचे स्टेटस येत असतील तर उद्या तिथं भाषण केल्यानंतर जर काही गोष्टी घडल्या तर जबाबदार कोण असेल? जबाबदार कोण असेल? kapil patil foundation ना. सकल हिंदू समाज म्हणजे कोण? कुठली संघटना आहे? कधी तुम्ही नाव ऐकलं? सकल हिंदू ही संघटनाच नाही, आम्ही सर्व सकल हिंदू आहोत. हे आयोजन केलेलं आहे कपिल पाटील फाउंडेशननी.